नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सुंदर भाषण. नमन त्या कार्याला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या कार्याला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञान सूर्याला, नमन त्या बाबासाहेबांना, नमन त्या बाबासाहेबांना. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सहा डिसेंबर आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण साजरा करत आहोत. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. हा दिवस आपल्याला त्यांच्या महान कार्याची व विचारांची आठवण करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान विचारवंत, अर्थतज्ञ, कायदेतज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी आयुष्यभर समाजातील अन्याय व असमानता याविरुद्ध लढा दिला. भारतातील प्रत्येक नागरिकाला समान हक्क मिळावा म्हणून त्यांनी प्रयत्न केले. गोरगरीब लोकांना त्यांनी हक्क मिळवून देण्यासाठी परिश्रम घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. त्यांनी भारताच्या संविधान निर्मितीत अनमोल योगदान दिले. संविधान आपल्याला लोकशाहीची खरी ओळख करून देते. प्रत्येक नागरिकाचे हक्क सुरक्षित ठेवते. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांची पुण्यतिथी सर्वत्र महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. हा दिवस फक्त त्यांचे स्मरण करण्याचा नाही, तर त्यांचे विचार व शिकवण जीवनात पाळण्याचा आहे. चला आपण सर्वांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषण व निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.